उद्धव ठाकरेजी, ह्या हरामखोर संजय राठोडचा राजीनामा घ्या. हा हरामखोर आहे, हा असा आहे, हा तसा आहे, असं छाती ठोकून बोंब मारणारी चित्रा वाघ आज तोंडघशी पडली.
ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ यांनी चित्रा वाघ यांना डिवचलं आहे. तर घडलं नेमकं असं, पुणे येथे फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये इमारतीच्या पहिल्या मजल्यावरून पडून झालेल्या तरुणीच्या कथित मृत्यू प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे नेते संजय राठोड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी तीन वर्षांपूर्वी जनहित याचिका केली होती. मात्र ही याचिका न्यायालयानं निकाली काढावी किंवा ती मागे घेण्याची मुभा द्यावी अशी मागणी वाघ यांनी बुधवारी केल्यानंतर उच्च न्यायालयानं त्यांच्या बदललेल्या भूमिकेचा समाचार घेतला. तसंच वाघ यांच्यासारखे राजकारणी जनहित याचिकांच्या माध्यमातून राजकारण करत असून न्यायालयांना त्यात विनाकारण ओढत आहेत, असे खडेबोल न्यायालयानं सुनावले आहेत. आता यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अयोध्या पौळ यांनी चित्रा वाघ यांचा समाचार घेतलाय.
उद्धव ठाकरेजी, ह्या हरामखोर संजय राठोडचा राजीनामा घ्या. हा हरामखोर आहे, हा असा आहे, हा तसा आहे, असं छाती ठोकून बोंब मारणारी चित्रा वाघ आज तोंडघशी पडली. कसा आहे ना चित्रा वाघ, आपण आपल्या छातीचा पिंजरा फाडून काळीज बाहेर काढून सुद्धा काही उपयोग झालेला नाहीये. कारण तर आज सरकारमध्ये तुम्ही ज्यांना मांडीवरती घेऊन बसलात आणि त्यांचे गोडगावे म्हणजे गोड गावे गाताय, गोड जे काय आहे तुम्ही त्यांचं गोड गुणगान गाताय, तुमचा किती वापर करून घेतलेला आहे तुमच्या पक्षाने, याचा थोडासा थोडासा विचार करा. आणि आता तरी आदरणीय उद्धव साहेबांवरती बोंबलणं भुंकणं, संजय राऊत साहेबांवरती बोंबलणं भुंकणं बंद कराल अशी अपेक्षा करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Maharashtra news twenty four.